केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले साहेब, लोकप्रिय जिल्हाप्रमुख प्रकाशजी लोंढे व I T सेलचे मार्गदर्शक विनोद निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली I T सेलचे अध्यक्ष अतिश जी कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक सात ऑक्टोबर रोजी सोशल मिडिया I T सेलच्या नाशिक शहर उपाध्यक्षपदी कैलास शार्दूल तसेच नाशिक रोड शहराध्यक्षपदी पत्रकार संदीप उनवणे यांची नियुक्ती करण्यात व्यक्त केले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखालचा हा नाशिक जिल्हा अतिशय बलदंडपणे सर्व क्षेत्रामध्ये कामकाज करीत असताना जी महत्त्वाची भूमिका आहे ते उत्तर महाराष्ट्राचं I T सेलचं अध्यक्षपद नाशिक जिल्ह्याला यजमानपद मिळाल्यामुळं अतिशय प्रभावीपणे कामकाज करत आहे. ताज्या घडामोडी ह्या पूर्ण महाराष्ट्रभरात पोहोचवण्यासाठी नाशिक जिल्ह्याची I T sale अतिशय सक्षमतेने कामकाज करते. उत्तर महाराष्ट्राचा माझा अध्यक्ष सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आज युवक अध्यक्ष अमोलजी पगारे असेल का मी असेल, एकमेकाला विश्वासात घेऊन नाशिक रोड I T सेलच्या अध्यक्षपदी सन्माननीय उनवणे साहेबाला तर नाशिक शहराच्या उपाध्यक्षपदी माननीय शार्दूल साहेबांची आज निवड करण्यात आली आहे. मी निश्चित त्यांना अभिमानाने सांगेल की काही द्वेष भावनेच्या वाढलेल्या विषवल्ली, काही जातीय भावनेतून वाढलेल्या विषवल्ली यांच्या आपल्याला मुळावर घाव घालावा लागणार आहे. यासाठी तुम्हाला सज्ज राहावं लागणार आहे. हा काळ तुमच्यासाठी माझ्यासाठी नाही चांगला. काहींना तुमची लोकशाही मार्गाची ताकद दाखवावं लागणार आहे. जुल्म करने वाले से जुल्म सहने वाला ज्यादा गुन्हेगार होता है. आम्ही कायदा सुव्यवस्था पाळणारे माणसं आहोत, संविधान मानणारे माणसं आहोत, लोकशाही मार्गाने जाणारे माणसं असताना सुद्धा तुम्हाला आणि मला खच्ची करण्यासाठी अनेक डावपेच आखले जातात. ते शासकीय माध्यमातून असेल की अशासकीय माध्यमातून असेल. यासाठी मी माझी I T sale अतिशय सक्षम आहे. मी आपल्याला सज्ज राहण्याची विनंती करतो की ज्या घडामोडी आपण ताज्या महाराष्ट्रभरात पोहोचवतात, रिपब्लिकन पक्ष बलदंड करण्यासाठी आपलं खूप मोठं योगदान आहे. आपल्यावर दिलेली जबाबदारी ही सोपी जबाबदारी नाही. ह्या जबाबदारी पार पडत असताना निस्वार्थीपणे, निर्भीडपणे योग्य त्या बातम्या या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचल्या पाहिजेत. मला ह्या महेंद्र सोनवण्याचा अभिमान आहे, मला माझ्या सनी सोनवण्याचा अभिमान आहे, तेवढाच अभिमान मला उनवण्याचा आणि शार्दूल साहेबाचा व्हावा एवढी अपेक्षा करतो.
सदर प्रसंगी युवक जिल्हा प्रमुख अमोल पगारे, सोशल मिडिया IT सेलचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष महेंद्र सोनवणे, नाशिक तालुका अध्यक्ष गौतम जाधव, जिल्हा नेते समाधान जगताप, IT सेलचे नाशिक जिल्हाध्यक्ष आकाश घुसळे, मातंग आघाडीचे शहराध्यक्ष सुनील आहिरे, IT सेलचे नाशिक तालुका अध्यक्ष प्रवीण रोकडे, रिपाईचे पंचवटी विभाग अध्यक्ष मिलिंद अण्णा शेवाळे, दिंडोरी तालुका अध्यक्ष सागर गायकवाड, बाळासाहेब गांगुर्डे, खेडगाव शहर अध्यक्ष महेंद्र गांगुर्डे, विजय पवार, पंचवटी उपाध्यक्ष प्रमोद भुजबळ, डॉक्टर बनसोडे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.